फेकून देऊया. आणि आपला शेव परफेक्ट पडलेला आहे. ओ बिग फिश आला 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 मित्रांनो, दोन आले. तर नमस्कार मित्रांनो, आमच्या मेसडने तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवरती अजून एक नवीन व्हिडिओ येत आहे. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे पुन्हा एकदा पाग मासेमारीचा. आणि हा आपला तोच पाग आहे ज्याच्याने आपण पाग मासेमारी करत आहोत. आपण जो बनवलेला होता फाऱ्याचा पागेर तो अजून काही रेडी झालेला नाही आपला, त्यामुळे हा आपण जो आपल्या दुकानात उपलब्ध आहे तोच पागेराचा पिठल्या पडत आहोत वल्गनीपासून. तर चला पुन्हा एकदा याच पाग मासेमारीनी. आणि अजून पण आपली गांजवी तयार झालेली नाही, हे बघा, <laughs> त्याला टाईम नाही भेटत आहे म्हणून आपण आज सुद्धा पिशवी आणलेली आहे. पण आज पिशवी चांगली आणलेली आहे, फाटणार नाही अशी. आपली पाक फेकायची पद्धत तर तुम्हाला माहिती आहे किती सोपी आहे. तर थोडी फास्ट फास्ट केली म्हणून तुम्हाला अशी दिसते आणि एवढ्या फास्टमध्ये ही रेडी होते. चलो पहिला शेव आपण इथं फेकूया. चलो आज पाणी कमी आहे. आ जाओ मेरी तमन्ना. कोण ढूस दे नाही अजून, ढूस दिला का वाईच बरं वाटतं, मासा येण्याचे चान्सेस असतात. तर पहिल्या शेवात तर काही ढूस नाही आली, पण मासा तरी आलाय काय? तर मासा आलेला आहे. तर एक आपला पहिला शेव फुकट गेलेला नाही. तर पहिल्या शेवामध्ये हे बघा एक खरबी आलेली आहे, ज्या गलाला लावायला उपयोग होता. आणि इकडे एक काय आलंय, अरे बापरे, <laughs> अरे मित्रांनो हा बघा शिवडा. आणि मित्रांनो शिवड्याचा पिल्लू आलेला आहे आपल्याला. हा पहा, आपल्याला आलेला शिवड्याचा पिल्लू. हा पहा किती सुंदर. हे विचार करा valgan किती लवकर लागली आणि हे शिवड्याची पिल्लं आपल्या इथे तयार झालीत. आणि हा आहे खवलीचा पिल्लू. हे खवली आणि शिवडेची पिल्लं एवढी मोठी झालेली आहेत. तर ह्याला आपण घेणार नाही आहोत, ह्याला आपण एका डबक्यात नेऊन वरच्या साईडला सोडू. गुपचूप गुपचूप आपण ह्या शेवला थोडासा बाजूला करून फेकून देऊया. आणि आपला शेव परफेक्ट पडलेला आहे. ओ big fish, oh big fish, आपल्या पागेरात बिग फिश. आपण खाली उतरूया आता. ओ मित्रांनो, काहीतरी मोठा मासा पागेरात आहे, काहीतरी मोठा मासा पागेरात आहे. अरे बापरे, आणि पागेराची वाट लावली काठीने. शट, शिवडा का काहीतरी होता. अरे यार, फक ऑफ. पागेरात काठी आल्यामुळे आपला मासा गेला. शट, वाट लागली. हे बघा, दांडका आला, दांडका. दांडक्यामुळे मासा खालना निघून गेला, उगाच खेचला. हा क्लिअर शेव होता. हो, मोठा मासा भेटला असता तर जरा बऱ्या मजा आली असती. हे बघा, हा असा अडकला ना का खेचायचा नाही, कारण की तो कुठेतरी एका दगडीचा टोक घेतं आणि फाटतं. गेला काहीतरी. काय आले काय गेल. आहे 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 मित्रांनो, आपल्या पागेरात मोठा मासा आहे. बघा, आपला फलकाट भेटलेला आहे. हो हो हो, जिसका मुझे था इंतजार. आणि मित्रांनो, ढेप भेटलेली आहे आपल्याला, ढेप ही पहा. काम 25 झाला आपला एका शेवात. आता आपल्याला अजून माशांची गरज नाही. ही पहा कशी पसरट तिलापी माशाची ढेप भेटलेली आहे. काम झालेलं आहे 25.
आणि अजून एक त्यासोबत छोटा मासा आपल्याला आलेला आहे. तर हीच आहे पागाची मासेमारी. आणि कधी तुम्हाला छोटा मासा भेटेल आणि कधी तुम्हाला अशी ढेप भेटेल हे सांगू शकत नाही. तर पहिला आपला तिकडं मोठा मासा काहीतरी गेला आणि आपल्याला सुखद असा क्षण प्राप्त झालेला आहे. आणि अजून एक बिग साईजचा तिलापी मासा आपल्याला भेटलेला आहे. कसा वाटला हा मासा तुम्हाला आणि आपली पाग मासेरी ती नक्की कमेंट करून सांगावे. आणि ह्या एका तिलापी माशासाठी लागला आत्ताच एक लाईक करून ठेवा आणि पुढे अजून भेटायचे चान्सेस आहेत. तर तुम्हाला नीट दाखवतो. ही पहा कसली आहे साईज. ही पहा आपल्या ईदभर मोठा असा तिलापी मासा आपल्याला भेटलेला आहे. अजून घ्यायचा काय इथं शेव? अरे गोतला होता कुठेतरी. अरे परत आला मित्रांनो, परत आला असं वाटतंय. हो मित्रांनो, अजून एक तिथेच कामच पेट झाला. <laughs> अजून एक तिलापी पीस आला. ओ नो, कडक साईज. असाच टाकून बघूया बोललो आणि खरोखरच तिथे एक आपल्याला तिलापी पीस भेटलाय. अरे बापरे, जबरदस्तच काम झाला आपला. दोन बिग साईज तिलापी पीस आपल्याला भेटले. कटला रे कटला, मस्त साईज कटला. हे बघा, ओहो जबरदस्त. अजून एक तिलापी पीस आपल्याला भेटलेला आहे. तिलापी म्हणजे कटला, साईज बघा काय थोडासा कमी आहे त्याच्यापेक्षा, पण ओकेच. एकाच ठिकाणी पागत राहायचं का काय आता? ओहो जबरदस्त साईज. त्याच ठिकाणी दुसरा आयसा लागला बघा. काम 25 राम नाम सत्य है. ए आजा चला आजा कुछ तो आजा ढपरा. इथं वल्गणीला शिवरी पाचारतो दनादन हरणावांना आणि आम्ही पकडतो. काहीतरी मल्या बिल्या आलाय. हा असा अटकला ना पागेत का सोडवायचा, खेचायचा नाही. खेचला का तुमचे ला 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 असा होऊन जाईल. आणि अजून एक मल्या मासा आलेला आहे. हे पहा,
दोन कटले
काम फिट आणि सकाळची मासेमारी ची मजाच वेगळी. गल टाकाय बी कसा तो पण एक मस्त आहे, पण हा असा पाण्यात भिजायचा आणि कटलं पकडायचा. काय येईल तो आपला, कायत नाही आला तरी पण तो आपला. तर आता इथना एक शेव असा इकडं वरच्या साईडला फेकू. बाबा कोण आहे काय? मासा असला का बरोबर डुबकी देतं. आला आला, काहीतरी आला, काहीतरी आलेला आहे. आणि मित्रांनो खरे खरे हे पहा. अरे बापरे, और एक कठलिया. ओ हो जबरदस्त. हो बघा मित्रांनो, और एक तिलापी फिश. करा का काम, घाण बिन आली तरी कटलं मासा यायचं काही थांबत नाही आपल्या पागेरात. हे पहा, काम 25 होत आहे आपला. कशी मजा हाय मासे मारीची पहा. आज आपण पिशवी आणलेली आहे, ती पण ही बघा. तुम्हाला या पिशवी कुठं असल्या पिशव्या तुम्हाला कुठं भेटतात सांगा कमेंट करून. तीच पिशवी आपण आज घेऊन आलेलो आहे. <laughs> आणि हा पहा अजून एक तिलापी फिश कसा आहे, छोटूसा आहे पण हातभर आहे. आहे का नाही काम? चलो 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 चलो. तर हे आणि इकडे सगळे बघा खवले मासे आलेत, खवले मासे सगळे नवाले खवले मासे. हे बघा, हे बघा सगळे दिसतात तुम्हाला. इकडे 1 2 3 4 5 6 7. चलो आता यांना पिशवीत भरून घेतो, व्हिडिओ जास्त मोठा नको. चला खाली जरा वेगळी आहे परिस्थिती, मला वरना संत पाणी दिसत असेल पण चल. पुन्हा एकदा फेकलाय. तिलापीचे काटे लागतायत. आला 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 मित्रांनो, दोन आले. आला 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 मित्रांनो, दोन आले. पुन्हा एकदा आलेला आहे. हा पहा. अरे मग जबरदस्त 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 मित्रांनो, जबरदस्त. हा पहा अजून एक तिथेच. अरे पिशवी सुटली आपली. वा, आता पण मासे गेले असते. कसं आहे काम, कशी काय सुटली? तरी कुठं तरी पडली असती तर झाला असता काम आपला. या या या, नशीब हातातच सुटली. हे हे कशी आहे मासेमारी, एकाच ठिकाणी एका एका शेवात तीन, एक एक मोठा मोठा कटला आलेला आहे. आणि आत्ता पण मोठा कटला आलेला आहे, तो पण थोडासा साईज छोटी आहे. ए ए बाबा जाऊन नको, इथं दाखवणार नाही तुम्हाला, कारण इथं मी पाण्याच्या कडालाच उभा आहे. हा पहा, आहे का नाही तेवढाच.
ढिगभर पाण्यात गेलो, काहीतरी आलाय मित्रांनो, पुन्हा एकदा काहीतरी आलेलं आहे. हा बाप रे, हा या या मित्रांनो, कडक साईजचे दोन मोठे पीस आलेले आहेत आपल्या पागिरात. जबरदस्त, अरे बापरे, जबरदस्त फिशिंग. अरे चिखल आहे आणि आपण फसलो चिखलात. आणि हे बघा, ओ काम 25 है, कडक नाम है. अरे बाबा, पाय असलं घरातला चिखलात. हे पहा, अरे बापले, खूपच एक्साइटमेंट, मजाच आली आज मला. ओहो, हे बाहेर निघू नको आतमध्ये, जरा जरा दाखव दे प्रेक्षकांना, दाखव दे आपल्या आपल्या युट्यूब फॅमिलीला दाखवते कसं भेटलं ते. हे पहा, इकडे एक बिग साईज, इकडे एक बिग साईज. काम झाला का नाही? पक्का पक्का काम झालेलं आहे आपला. हे बघा कसे काटे निघले बाहेर, दूध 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 दूध. या साईजचं एक अजून आपल्याला तिलापी भेटलाय. हा पहा कसला कडक, कसं आहे काम. नदीचा पाणी मस्तपैकी 8 दिवसांनी पागाय आलो आणि आपली नदी आपल्याला आज मासं देत आहे. पुन्हा एकदा तोच दरारा आणि तोच काय आहे तो घेऊन आपल्या चॅनलवरती असला भन्नाट व्हिडिओ बऱ्याच दिवसांनी, म्हणजे बऱ्याच महिन्यांनी बोलला तरी चालेल, कारण की हे फक्त शक्य झालं आहे आपल्या ह्या गोप्रोमुळे. कारण की गोप्रो ही अशी वस्तू आहे की जी तुम्हाला हँडल करायची नाही आहे, ती तुम्हाला माउंट करायची फक्त. मग ती आपण फक्त आपल्या डोक्यावरती माउंट करतो आहे आणि तुम्हाला जे प्रत्येक क्षण भेटत आहेत मासे बघण्याचे ते तुम्हाला बघायला भेटत आहेत. आपण कसा पाग फेकतोय आणि कसे आपल्या पागामध्ये मासे येत आहेत, हे क्षण असतात जे अनुभवण्याचे असतात, ते तुमच्यापर्यंत शेअर करण्याचं काम आपल्या या चॅनलमार्फत होत आहे. आणि ह्या व्हिडिओला तुम्ही आता लाईक केलंच पाहिजे, कारण की तुम्हाला हे व्हिडिओ आवडतात हे मला 100% माहिती आहे. तर चलो, अजून आपल्याला बराच टप्पा पार करायचा आहे, एवढ्या टप्प्यात अजून आपण मस्तपैकी काम करणार आहोत. आणि मित्रांनो, आपली पिशवी आता भरलेली आहे आणि आज आपण रिस्क नाही घेणार, कारण की ही एवढी पिशवी जर फाटली तर आपल्याला हे जे भेटलेत मजबूत साईजचे तिलापी, झालाय काम 25 आपला. पिशवीतच नाही बोला तरी 2-3 किलो मासे आहेत. ही आता आपण गाठ मारून ठेवूया, नाहीतर मागच्या वेळी आलतो तसं हे पुन्हा जाण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे आत्ताच जर आपल्याला सिक्स सेन्स सांगतोय तर उगाच कशाला सिक्स सेन्ससोबत खेळायचं. तर आपल्याला काही जास्त लांब जायची गरज नाही, पिशवी बाजूला ठेवू आणि इथंच पागायचं आहे.
चल बेटा, दिखा तेरा कमाल और भेज दे एक कठिलिया जिससे हमारा काम हो. ये देखो, इसके कहते हैं फिशिंग. आया है क्या? अले आलास काय बाला, ये चल ये नाही. तर आपली आजची मासेमारी संपत आलेली आहे मित्रांनो, पण आपली हाव काय संपलेली नाही. इथे 4-5 शेवातच आपल्याला काम झाला, पण आपण हाव करत करत वरती गेलो. वरती 10 शेव टाकलत, पण एक मासासुद्धा पागात आला नाही. पागात आले ते बारीक बारीक मासे स्टार्टिंगला आपण घेत होतो, पण नंतर आपल्याला जे मोठ्या मोठ्या साईजचे तिलापी कटलं मासं भेटलं, त्याच्यामुळं कटल्या माशांमुळं आपण हे बारीक बारीक मासं काय घ्यायचंच नाही. काय करायचं आता, एवढी ही असते हाव जी तुम्हाला कुठं करायची नसतं. जे आपल्याला भेटलंय त्याच्यात समाधान मानायचं असतं. म्हणून विचार करा, एवढे मोठे मोठे मासे भेटलेत तरी चिंदी गोष्टींसाठी आपण अजून पाहिजे, अजून पाहिजे, अजून पाहिजे. चला अजून पण पाहिजेच, कारण की आपण आपल्या शेवावर आलोय. आले बाबा, हे नाही संपले संपले. काय आलाय हा तिच्या बाईनं, या बघा काय मंगूर. <laughs> काय र तारा. आणि हा आला असला धडाम धुडूम धुडूम. हा बघा, असले मोठे मासे पण आपल्या पागेरात येतात. असं आहे काम. हा अशा पद्धतीचा सपाटा मंगूर पण आपल्या पागात आलेला आहे. चल रे, ए भाई, ए भाई, ए भाई, भया चाललास, चलात. हो. आणि मित्रांनो, जसं या पिशवीत मासं टाकलं तिथपासून आपल्याला एकही मासा भेटला नाही. आणि जवळ जेव्हा आपण परत पिशवीजवळ आलो तेव्हा आपल्याला एक मंगूर मासा भेटला. तर पुढे जेवढे आपण 10-12 शेव टाकले असेल त्यात एकही मासा आपल्याला वरती आला नाही किंवा खालती पण नाही आला पुन्हा. तर जास्त हाव नाही करायची. आपली पिशवी किती किती होती माहिती आहे ना तुम्हाला? हे बघा, आपण घरनंच एवढी पिशवी घेऊन आलतो आणि आपण अपेक्षा करत होतो की आपल्याला ही पिशवी ओव्हरफ्लो होईल. ओव्हरफ्लो तर झालेच, म्हणजे फुल भरले, ओव्हरफ्लो नाही बोलू शकत. तर जेवढे आपण पकडायला आलतो तेवढंच पकडायला पाहिजे होतं आज, पण पुन्हा हावऱ्यापणाच्या नादात आपला एक तास तर फुकटच गेलाय. चला तुम्हाला आता दाखवतो. आणि हे पहा, आजची पाग मासेमारी तुम्हाला पाहायला मिळत आहे. ही पिशवी नको आपल्याला. आजच्या पाग मासेमारीत हा शेवटला आलेला मंगूर आणि 1 2 3 4 मोठ्या साईजचे 5 आणि अशी पद्धतीची आपली आजची मासेमारी पागाची तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. असेच चांगले चांगले व्हिडिओ आता आपण आपल्या कॅमेऱ्याने शूट करणार आहोत. तसे भन्नाट व्हिडिओ अजून पण आपल्या चॅनलवर येतील. चलो, हा व्हिडिओ आवडला असेल तर काय बोलत नाही मी आता, तुम्हीच काय ते ठरवा. चलो बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत.